हॅलो. हाय. हाय, नमस्कार मित्रांनो. तर आता आपण जवळजवळ 11 महिन्यानंतर लाईव्ह आलेलो आहे, कारण आपला email ID वगैरे आहे ना ओपन नव्हती होत. त्याच्यामुळे आपला चॅनल पण ओपन नव्हता आणि खूप प्रयत्न केले पण आपला चॅनल काय ओपन होत नव्हता. तर आता आपण चॅनल ओपन केलेलं आहे आणि आता रेग्युलर वगैरे व्हिडिओ येतील. खूप दिवसानंतर लाईव्ह आलेलो आहे. आता आपण लाईव्हला बघूया कोण कोण जॉईंट होत आहे. तर खूप म्हणजे प्रयत्न केले मी, पण जास्त कोण. हाय अमित, हाय अमित, कसा आहेस? तसं आपण म्हणजे 11 महिने झाले असतील. 11 महिन्यानंतर आता आपण लाईव्ह आलेलो आहे. खूप दिवस झाले. आपला चॅनल बंद होता. काय करतो, जेवण झालं का? आता आपण रेग्युलर आपण व्हिडिओ टाकतो शॉर्ट वगैरे, तसेच आपण आता ब्लॉग वगैरे सगळं चालू करणार आहोत आणि व्यवस्थित आपल्या चॅनलवरती व्हिडिओ परत येतील. कारण मध्ये प्रॉब्लेम झाला होता, कारण ती ID वगैरे ओपन नव्हती होत, त्यामुळे आपल्याला टाकायला काय भेटत नव्हत्या व्हिडिओ वगैरे. आता आपल्या नॉनस्टॉप येतील कोकणातील. आणि तुम्ही कुठून बोलताय काय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता पाऊस पण खूप चालू आहे बघा आमच्याकडे पण. तुमच्याकडे पाऊस पडतोय का नक्की सांगा. खूप जण आपण आता म्हणजे आपल्या मागील बघत असाल, खूप सुंदर असे आपल्या व्हिडिओ होता आणि तुम्ही पण खूप सपोर्ट करा. तसंच परत आपल्या चॅनलला सपोर्ट करा सर्वांनी. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया अजून कोण, अजून जास्तीत जास्त ऑनलाईन कोण दिसत नाही. अमित आहे ऑनलाईन, हाय केलेला आहे, तर हाय. बघूया नंतर कोण कोण किती जण ऑनलाईन येतात आणि बघू आपण. तर बाहेर बघा किती पाऊस पडतोय, जाम पाऊस वगैरे पडतोय. तुमच्याकडे पाऊस पडतोय का नक्की सांगा.
आणि आपला लाईव्ह चालू आहे आता, कारण आपण खूप दिवस झाला आपला चॅनल बंद होता, कारण ईमेल ID open नव्हती होत. मग काय चाललंय बाकी? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? बघूया अजून कोण कोण जॉईंट होते आपल्यासाठी. तर मित्रांनो, आपल्या लाईव्हला जर तुम्ही नंतर जॉईंट होत असाल तर आपल्या लाईव्हला सबस्क्राईब आणि चॅनलला कमेंट वगैरे करून सांगा तुम्ही कुठून बोलताय काय. परत आपण चांगला चांगला अशा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करू. खूप दिवस झाले, म्हणजे आता जवळजवळ 11 महिने झाले, कारण आपला चॅनल बंद होता. तर तुमच्या सर्वांची सपोर्टची गरज आहे, तर नक्कीच आपल्या चॅनलला ग्रोथ होईल आणि आपल्या व्हिडिओ पहिल्यासारख्या येतील डेली वगैरे अशा. हाय अंकित, अंकित आलेला आहे. काय कुठं आहेस? बरं. हा अरे, तुमचं सर्वांचं प्रेम प्रेम आहे, त्यामध्ये सगळं चालू झालं आपला यूट्यूब चॅनल वगैरे, म्हणून आपण लाईव्ह आलेलो आहे आता. धन्यवाद अंकित भाई, असाच सपोर्ट राहू दे. कारण तो अंकित खूप वेळा मला बोलत होता, भाऊ चॅनल आपला चालू करून घ्या. तर आपण चॅनल वगैरे चालू करून घेतलेलं आहे आणि आपल्या चॅनलवरती व्हिडिओ वगैरे आपण टाकतोयच. अजून आता गावच्या वगैरे व्हिडिओ आपण टाकूच, इकडच्या मुंबईतल्या वगैरे, किंवा आपण जशा टाका वगैरे भेटेल तसं आपण टाकू. शॉर्ट व्हिडिओ असतील तसेच सर्व. जेवण झालं का सर्वांचं? बघा, आमच्याकडे पण खूप पाऊस वगैरे पडतोय, जाम पाऊस आहे वगैरे. हे बघा, अजून कोण नवीन आलं असेल तर बघा, खूप पाऊस वगैरे पडतो इकडे. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण रील वगैरे आपण चालू केलेले आहेत, तसेच शॉर्ट व्हिडिओ पण आपण सोडतोय. आता ब्लॉग पण लवकरात लवकर आपण चॅनलवरती अपलोड करू, कारण आपल्याला तुम्ही खूप प्रेम दिलं आणि खूप सपोर्ट केला, त्याच्याबद्दल आपण धन्यवाद. कारण खूप दिवस झाले आपला चॅनल पण बंद होता आणि आता म्हणजे बरेच दिवस झाले, म्हणजे जवळजवळ 10-11 दिवस झालेले आहेत आपण चॅनल चालू करून घेतलेला आणि चालू झाला आपला चॅनल. तुमचं सर्वांचं प्रेम होतं म्हणून आपला चॅनल चालू झाला. आता परत व्यवस्थित चांगल्या अशा व्हिडिओ म्हणून चॅनलवरती अपलोड करू.
अजून वाट बघूया कोण येतंय का लाईव्हला. पाऊस असा पडतोय, आता मेचा महिना चालू आहे, जाम पाऊस वगैरे पडतोय गावाला पण. अजून कोण जॉईन झालं नाही आहे लाईव्हला. कोणतरी एक जॉईन झालेला आहे, तर हाय करा. नंतर आपण लाईव्ह नंतर. तर प्लीज सर्वांनी सपोर्ट करा आपल्याला. आपल्या चॅनलला म्हणजे 4,500 सबस्क्राईब कंप्लीट होतील आता. तसेच आपल्यात लवकरात लवकर आपला चॅनल मॉनिटायझेशन करेल, कारण आपल्याला आता पूर्ण व्हिडिओ आपल्या रेग्युलर सोडेल आपल्या चॅनलवरती. खूप दिवस झाले आपला चॅनल बंद होता. हाय, तुमच्याकडे पाऊस वगैरे पडतोय का बघा. आमच्याकडे किती पाऊस पडतोय बघा, खूप पाऊस चालू आहे. हे बघा, खाली गाड्या वगैरे चालू आहे. जाम पाऊस वगैरे. आता जरा पाऊस कमी झालाय, मगापासून जास्त पाऊस होता इकडे. गावी तर याच्यापेक्षा जास्तच पाऊस चालू आहे. जाम पाऊस चालू झालेला आहे. जेवण झालं का तुमचं सर्वांचं? तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पहिले आपल्या लाईव्हला खूप जण जोडायचे, आता आपला चॅनल खूप दिवस बंद होता, त्याच्यामुळं आपला जो सबस्क्राईब जण आपली फॅमिली होती त्यांना अजून प्रत्येक जणांना माहिती नाही आपला चॅनल चालू झाला आहे का. चॅनलचा जरा प्रॉब्लेम झाला होता, ID वगैरे काय ओपन नव्हती होत, त्यामुळे जवळजवळ 11 महिने तरी बंद होता चॅनल. आता चालू झालेला आहे, रेग्युलर व्हिडिओ वगैरे येतील आपल्या चॅनलवरती. बघूया. हाय अमित आणि अंकित दोघे जण आले होते. धन्यवाद भाऊ, असाच सपोर्ट राहू द्या. बाकी अजून कोण कोण लाईव्हला जॉईंट होते बघूया. आपण वाट बघूया कोण अजून येत असेल तर.
आज 25 मे आहे. हाय हाय. नवीन अजून कोण जास्त आपला चॅनलवरती कोण जास्त आपला आलेच नाही अजून लाईव्हला, कारण बरेच दिवस झाले आपल्याला नाही का चॅनलला.